मंडळी नमस्कार. चला तर आपण आज जाणार आहोत पुण्यावरून औरंगाबादला. मस्तपैकी ट्रिप प्लॅन कर केलेली आहे ऑलरेडी आम्ही सगळ्यांनी आणि आम्ही चार फॅमिली जाणार आहोत औरंगाबाद फिरायला. तर सगळ्यात आधी आपल्याला जायचं आहे शनी शिंगणापूरला. आता तुम्हाला सगळे डिटेल्स मी पाठवलेले आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, मुलांसोबत मजा करू शकता. दोन दिवस रात्र आणि एक दिवस म्हणजे टोटल तीन दिवस आपण मस्त फिरू शकतो. शनी शिंगणापूरनंतर आम्ही गेलो आहोत दत्ताचं ठाणं देवगड. तिकडे पण गेल्यानंतर तुम्हाला इतकं छान वाटतं, प्रसन्न वाटतं सकाळ सकाळ आणि मुलंही एन्जॉय करतात. खूप प्रसन्न वाटतं सकाळ सकाळ तिकडे गेल्यानंतर. आपल्याला मंदिराचं दर्शन, दत्तदेवाचं दर्शन होतं आणि आपल्याला एक एनर्जी भेटते. तर तिथून पुढे आपण जाणार आहोत आता संभाजीनगरला. संभाजीनगरचं जे उद्यान आहे, प्राणी संग्रहालय आहे, तिथे पण मुलं खूप एन्जॉय करतात. वेगवेगळे पक्षी, प्राणी, सगळं काही त्यांना पाहायला मिळतं. तुम्ही नक्की भेट द्या, खूप सुंदर गार्डन आहे. मुलांना अगदी नव्यानं ज्या काही प्राणी पक्षी हे खूप दुर्मिळ होत चाललेले आहे, त्यामुळे मुलांना दाखवणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही मुलांना नक्की घेऊन जाऊ शकता. तिकडे तुम्हाला सगळे प्राणी भेटतील आणि मुलं खूप एन्जॉय करू शकतील. बऱ्यापैकी सहली महाराष्ट्रातून, अगदी देशातून म्हणलं तरी खूप साऱ्या पाहायला येतात, त्यामुळं आम्ही पण तिकडे गेलो होतो. आणि तिसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो अजिंठाला. अजिंठाला गेल्यानंतर आम्हाला वेगवेगळ्या लेण्या आणि खूप सुंदर वातावरण, मुलांनाही काहीतरी वेगळं देण्यासाठी तुम्ही नक्की भेट द्या. खूप सुंदर प्लेस आहे, तुम्हाला नक्की आवडेल. थोडासा उन्हाचा त्रास होतो तरी पण आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये गेल्यामुळे खूप कमी ऊन होतं आणि खूप एन्जॉय केलं. त्याच्यानंतर आम्ही गेलो आहोत दौलताबाद किल्ला. दौलताबाद किल्ला तर अगदी पाहण्यासारखा, अगदी सुंदर, इतका छान किल्ला आहे तो. तुम्ही नक्की पाहू शकता. मुलांना घेऊन तुम्ही खूप धमाल करू शकता. फक्त जाताना चांगल्या क्वालिटीचे शूज घालून जा, कारण तिथे गेल्यानंतर पाय खूप थकतात, खूप दमतात. त्याच्यामुळे तब्येतीची काळजी घ्या, भरपूर पाणी प्या आणि खूप मजा करा. आणि व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. हा माझा सगळ्यात पहिला व्हिडिओ आहे, मी खूप ट्राय केलं आहे. काही चुकलं असेल तर नक्की सांगा. एडिटिंग संदर्भात काही राहून गेलं असेल तर नक्की सांगा मला. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की मला ट्रॅव्हलिंग हे फार खूप आवडतं, खूप मजा करायला आवडते मला आणि मी तुमच्यासोबत ती शेअर केली तर तुम्हालाही ट्रॅव्हलबद्दल थोडंसं बाहेर गेल्यानंतर तुम्हालाही तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये प्लॅन करता येईल म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. खास फोटो एडिटिंग फारसं जमलेलं नाही आहे मला, पण थोडंफार तुम्ही ॲडजस्ट करा. त्याच्यामध्ये आम्ही तिसऱ्या दिवशी बीबी का मकबरालाही भेट दिली. त्यामध्ये आम्हाला थोड्या वेळासाठी संभाजी मार्गसुद्धा लागला. त्या म्हणजे महामार्गाचा आनंदही घेता आला. त्यामुळे मुलांनाही थोडंसं वेगळं पाहण्यास मिळालं आणि खूप छान आहे. किल्ले, गड आणि आपण ज्या लेण्या पाहतो, आपलं आता वय आहे, आपली तब्येत साथ देते तोपर्यंत आपण नक्कीच पाहायला पाहिजे ह्या गोष्टी आणि मुलांनाही दाखवल्या पाहिजे, कारण यामधून आपण आपली संस्कृती जपतोय, आपण मुलांना वेगळं काहीतरी देतोय. आपण बऱ्याच वेळा बघा मॉलमध्ये फिरण्यास जातो, शहरातली लोकं इकडे तिकडे आपण जातोच, बट गड, किल्ले, लेण्या मुलांसोबत मुलांसोबत राहणे आणि आनंद घेणे खूप.
ताठ होती माना, उंच होतील नजर.